सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पंचवीस तारखेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जालना दौऱ्यावरती येत आहेत. लाडक्या बहिणींचे आभार मानण्यासाठी ते येत आहेत. भव्य दिव्य त्यांचं स्वागत या ठिकाणी आम्ही करणार आहोत. सर्व लाडक्या बहिणी आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यामधील सर्व लाडक्या बहिणी आणि पदाधिकारी यांचा काही दिवसांपासून आग्रह होता की एक मेळावा घेतला पाहिजे आणि तो आम्ही आयोजित केला आहे. मोठ्या उत्साहामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत करण्यात येणार आहे, अशी प्रतिक्रिया अर्जुन खोतकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केली आहे.
सन्माननीय पत्रकार बंधू भगिनी, आज आपल्याशी राज्याचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे हे पंचवीस तारखेला जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येत आहे. येण्याचा उद्देश मतदारांचे आभार, आभार यात्रा, धन्यवाद यात्रा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या बहिणींचे त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यासाठी माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे पंचवीस तारखेला दुपारनंतर जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येणार आहे. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य अशा प्रकारचं स्वागत जालना शहरामध्ये या ठिकाणी केलं जाईल. मी आमदार म्हणून आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून हिकमतदादा उढाण शिवसेनेचे संपर्क नेते पंडितजी भुतेकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे, सुनीलजी किनगावकर, उपजिल्हा प्रमुख, सर्व दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख, आमचे सर्व सन्माननीय महिला पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी होणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणी, सर्व शिवसैनिक यांचा एक मोठा मेळावा ते भेटायला येतात तर घ्यावा अशा प्रकारचा आम्ही ठरवलेला आहे. आणि ते सर्व शिवसैनिक, लाडक्या भगिनी यांना एक मेळावा आम्ही आझाद ग्राउंडच्या मैदानावर या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे, नियोजित केलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की प्रचंड उत्साह त्यांच्या येण्यामुळं शिवसैनिकामध्ये या ठिकाणी आहे. काल आणि आज सकाळपासून तालुक्यात तालुक्यातले सर्व शिवसैनिक येऊन भेटतात आणि आम्हाला या सभेला यायचं, माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या भेटीला यायचं, कारण की महायुतीच्या विजया विजयाचे खरे शिल्पकार माननीय एकनाथ शिंदे साहेबच या ठिकाणी आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी जो काही निर्णय मागच्या कालखंडामध्ये घेतला त्या निर्णयामुळे प्रचंड यश हे महायुतीला आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आपण पाहतो. भूतकाळ किंवा भविष्यकाळ या सर्व कालखंडामध्ये दोनशे सदोतीस जागाचा बहुमत, पहिल्यांदा एवढं मोठं बहुमत इतिहास निर्माण झाला आणि त्यातून निश्चितपणे हे यश माननीय यामध्ये वाटा शिंदे साहेबांचा आहे, देवेंद्रजीचा आहे आणि अजितदादांचा आहे. खरं तर विविध समाज घटकाला निवडणुकीच्या पूर्वी अनेक महामंडळाची घोषणा झाली, त्याचे.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना.